हां.
आणि त्रास काय काय होता आपल्याला?
मान, पाठ, कंबर दुखीचा त्रास होता.
कधीपासून होता हा त्रास?
बरेच दिवसापासून त्रास आहे.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतं?
तरी बऱ्यापैकी फरक आहे.
कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय.
हां.
आणि त्रास काय काय होता आपल्याला?
मान, पाठ, कंबर दुखीचा त्रास होता.
मानपाट, कंबर दुखत होती.
हो.
आणि कधीपासून होता हा त्रास?
बरेच दिवसापासून त्रास आहे.
बऱ्याच दिवसापासून होता. आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हो.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
तरी बऱ्यापैकी फरक आहे.
बऱ्यापैकी आहे फरक.
हो.
ओके.